तर नमस्कार मित्रांनो, मी Shubham Matkar तुमचं स्वागत करतो आपल्या ना एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज डोंबिवलीमधून तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपल्यासोबत आहेत आज डोंबिवलीकर. अं, हे बघा, आपले अमेय मयेकर दादा आहेत डोंबिवलीमध्ये. अं, मी इकडे ताईकडे आलो आहे, तर इकडे यांची ओळख झाली आणि आता आम्ही चाललो आहे एका कल्याणच्या ठिकाणी जिथे किल्ला आहे. तर मला पण माहिती नाही, लोकेशन माहीत नाही मला. दादा आपल्याला घेऊन जाणार आहेत, तर आता डायरेक्ट तिकडेच जाऊया आपण आणि रस्त्यातून जाताना काही इंटरेस्टिंग वाटलं ते पण दाखवू तुम्हाला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काहीच आपण आता निघालो आहे आणि आता आम्ही सागरलीमध्ये आहे आणि इकडून आम्ही आता चाललो आहे कल्याणच्या दिशेने. तर कोण अं, सागरलीमधलं जर कोण व्हिडिओ बघत असेल किंवा डोंबिवलीमधलं कोण व्हिडिओ बघत असेल तर कमेंट करून नक्की सांगा तुम्ही त्या प्लेसला गेलात की नाही. तर त्या किल्ल्याचं नाव काय दादा?
दुर्गाडी.
दुर्गाडी.
दुर्गाडी किल्ला.
हां, तर आपण आता जाणार आहोत दुर्गाडी किल्ल्याला. मी तर फर्स्ट टाइम चाललोय.
मी डोंबिवलीतला असून सुद्धा मी पण पहिल्यांदाच चाललोय.
अरे बापरे, दादा पण पहिल्यांदाच चालले तिकडे.
ते पण ते पण शुभमचे अं, म्हणजे उपकार की त्याच्यामुळे आम्ही निघतोय बघायला.
नाही नाही नाही, धन्यवाद की तुम्ही आम्हाला घेऊन चाललाय, कारण मला तर इकडे डोंबिवलीमधलं काय माहित नाही.
इतकी वर्ष. हा, लहानाचा मोठा इथेच झालो डोंबिवलीत. हा,
ताईचं लग्न झाल्यापासून इकडे थोडंफार फिरलोय, पण एवढं नाही, रस्ते माहिती असेल एवढंच फिरलोय मी, जास्त नाही, कारण तेवढं इकडे आल्यावर वेळ नसतो फिरायला. आणि आपले दादा पण कोकणचेच आहेत,
राजापूरचे.
राजापूरचेच आहेत दादा पण. इकडे डोंबिवलीला दुपारचे झोपतात बऱ्यापैकी लोक आहे ना.
बऱ्यापैकी पुण्यासारखंच आहे.
हा, म्हणजे पुण्याचा फील येतो डोंबिवली डोंबिवलीला असल्यावर.
पुण्याचाच फील येतो. अं, तुला एक जय देऊ का मी? म्हणजे तुला मोबाईल पडला होता.
हे गाईज, इकडे डोंबिवलीमध्ये काल उत्सव चालू होता, कालपर्यंत
उत्सव फेस्टिवल.
हा उत्सव फेस्टिवल होता इकडे, तर तो कालच संपलेला आहे.
हा हा कल्याणला जाणारा ब्रिज आहे.
ओके
हा, कल्याण टच झाला.
गाईज, आपण आता दुर्गाडी फोर्टच्या इथं जवळ पोहोचलोच आहोत.
गर्दी आहे आज मग. तिथे स्टॉप कर मग व्हिडिओ घेऊन.
येस. तर मित्रांनो, आपण आता दुर्गाडी फोर्ट फोर्टच्या पायथ्याशी पोहोचलो आपण आणि आता वरती पहिलंच मंदिर लागणार आहे आपल्याला. कोणतं असेल ते मंदिर दादा?
देवीचं आहे, दुर्गा देवीचं मंदिर, तर दुर्गाडी नाव पडलं.
देवीचं. अच्छा, दुर्गा देवीचं.
शिवाजी महाराजांच्या काळातलं मंदिर आहे.
ओके.
इथे शिवाजी महाराजांचे पदस्पर्श झालेला आहे या किल्ल्याला.
अच्छा. आज पहिलाच दिवस आहे वर्षाचा आणि इकडे बऱ्यापैकी गर्दी दिसते आज. तर मित्रांनो, आपण आता वरती आलेल्या समोर गणेश मंदिर आहे आपल्यासमोर. तर आपण प्रथम त्याचं दर्शन घेऊया आणि नंतरला वरती जाऊया दुर्गा मातेचं दर्शन घ्यायला. आजच्या दिवसाची सुरुवातच भारी झाली आहे आणि समोरच दुर्गा मातेचं मंदिर आहे. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये प्रवेश नाही भेटला आपल्याला, कारण आता आपण दुपारी आलो आहे आणि त्यामुळे इकडे बंद केलं आहे. संध्याकाळी पुन्हा इकडे ओपन होईल. आता मंदिराच्या आजूबाजूला फिरूयात आपण जरा. समोरच एक दर्गा आहे. दर्गा म्हणण्यापेक्षा आपण एक मुस्लिम समाजापैकी कोणाची तरी ती समाधी आहे एवढं तर माहिती आहे मला, पण ते कोणाची माहिती नाही. तर हे जे फलक आहे लावलेलं त्याच्यामध्ये मंदिराबद्दल थोडीफार माहिती आहे. तुम्ही आलात तर हे नक्की वाचा इकडे. आणि हे मंदिर तर आपलं शिवकालीन आहे आणि जशी जशी वर्ष होत गेली पुढे तसं हे डागडुजी करून मस्तपैकी आजूबाजूला त्यांनी सजवलेलं आहे छान. आणि मंदिराच्या इथे आल्यावर एकदम प्रसन्न वाटतं. मंदिराच्या आजूबाजूला पण एकदम छान हिरवगार झाडे वगैरे आहेत. पावसातून तर जाम इकडे नेचर बनून जाईल एकदम.
रोड जाणार रस्ता नवीन रोड.
हे बघा,
इथून कल्याण, कल्याणच्या पुढचे टेरा वगैरे इथून
आणि इकडे मन मोकळं करायचं असेल, शांत वाटायचं असेल तर इकडे येऊन बसतात लोक.
लोक महाराज.
सुंदर असा नजारा. आणि हा एक आपण गेट गेट आहे, कमानी म्हणू शकतो आपण त्याला. या बुरुजावरून आपण तो क्षण टिपलेला आहे आपल्या कॅमेऱ्यामध्ये. ठीक आहे, तर गाईज आम्ही आता दर्शन वगैरे झालं आहे दुर्गादेवीचं आणि आजूबाजूचा परिसर पण आम्ही फिरलो. आणि इकडून बघा मस्तपैकी व्ह्यू दिसतोय किल्ल्याचा पाठीमागचा. आणि इथून आम्ही आता जाणार आहे गणेश घाट आहे इकडे बाजूला. तिकडे दादा आपल्याला फिरवणार आहे तिकडे. मला तर इकडचं काही जास्त माहिती नाही, पण इकडे किल्ल्याचा परिसर मात्र एकदम छान आहे. त्याला एक डोंबिवलीमध्ये किंवा कल्याणपासून जवळच आहे आणि डोंबिवलीतले पण बरेच जण इकडे येतात दर्शनासाठी. आणि आता गर्दी होती इकडे, तर तुम्ही पण येऊ शकता इकडे, नक्की भेट द्या या प्लेसला. आणि छान आहे एकदम, निसर्गरम्य आहे, भारी वाटेल तुम्हाला.
आणि किल्ल्यावरून बाहेर पडल्यावर समोरच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं अं, पुतळा आहे. मस्त एक त्याच्या भोवतीने आम्ही फिरून मस्त व्हिडिओ काढला आहे. छान आला व्हिडिओ. तुम्हाला आवडला की नाही कमेंट करून नक्की सांगा.
काय?
तर गाईज, आम्ही गणेश घाटला जाणार होतो, पण तिकडे काम चालू आहे आणि बंद आहे ते आता. तर मग आम्ही डायरेक्ट घरी निघून आलो आणि घरी जाता जाता मध्येच अमृततुल्य लागला, येवले अमृततुल्य म्हणून. तर आम्ही तिथे आता चहा प्यायला थांबलो आहे आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. नेक्स्ट टाइम कुठे परत काही ठरेल ते तुम्हाला नक्की दाखवू. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला तो. आणि व्हिडिओ आता डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. तर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आता व्हिडिओ डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये.